कल्याण कोळशेवाडी बाजारपेठेत चार ते पाच दुकानांचं शटर उघडून दुकानातील लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास करण्यात आला होता या प्रकरणात सराईत चोरट्याला कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आहे काळू उर्फ सरुद्दीन शेख असं या चोरट्याचं नाव असून तो मुंब्रा इथं राहणार आहे सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे मुंब्रा इथं सापळा रचून या आरोपीला अटक करण्यात आली आहे सरुद्दीन शेख हा सराईत चोरटा असून त्याच्या विरोधात विविध पोलीस स्टेशनमध्ये पंधरा पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत अशी माहिती कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी दिली कोळसेवाडी मार्केटमध्ये तीन ते मार्केट चार दुकानाच्या धडपड्या झाल्या होत्या त्यामध्ये अन्नपूर्णा मसाला केंद्र अमृत पॅलेस बार अँड रेस्टॉरंट आहे पानेरी साडे सेंटर आणि स्वाती मेडिकल त्याचे चार दुकानं फोडले गेले होते आणि त्यामधून जो काही मुद्देमाल गेला होता संदर्भाने जवळपास दीडशे ते दोनशे सी सी टी व्ही फुटेजेस हे आम्ही वळसेवाडी मार्केटपासून मुंबई शहरापर्यंत आणि मुंबई शहरापासून परत मुंब्र्यापर्यंत अशी चालणी करण्यात आली त्यानंतर एका आरोपी निष्पन्न झाला त्याचं नाव सरोद्दीन उर्फ कालू ताजुद्दीन शेख व बत्तीस वर्ष राहणाऱ्या मुंब्रा या आरोपीला आम्ही काल अटक केलेली आहे आरोपीला अटक केल्याच्या नंतर आज मान्य न्यायालयासमोर नेलं त्यावेळेस त्याला दोन दिवसाची पी सी आर मिळालेली आहे आणि सदरच्या घरफोड्या पुढे तपास चालू आहे सर या आरोपीचा बॅकग्राऊंड काय सदरचा आरोपी हा घरफोडी करणाराच आरोपी आहे त्याच्या विरुद्ध मानपाडा आणि इतर मुंब्रा बऱ्याच प्रश्नला बारा ते पंधरा गुन्हे दाखल आहेत आणि जरी सराईत गुन्हेगार असला तरी आ, नशाफ हो रहे। ते तो नशाखोर आहे त्यामुळं तो लवकर मिळून येत नव्हता आणि त्याच्याविरुद्ध योग्य ती कारवाई करण्यात येईल